जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची अर्ज संख्या आणि इथलं ग्राउंड केव्हा होणार ही माहिती आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, विषय सन दोन हजार चोवीस पंचवीसची पोलीस भरती प्रक्रिया राबवण्याबाबत उपरोक्त संदर्भ या विषयान्वये सादर करण्यात येते की रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील एकूण चौऱ्याण्णव व पोलीस शिपाई चालक संवर्गातील तीन रिक्त पदे भरण्याकरिता एक सन दोन हजार चोवीस पंचवीसची पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर भरती प्रक्रियेची मैदानी परीक्षा अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून पोलीस मुख्यालय अलिबाग, तालुका राय अली अलिबाग, जिल्हा रायगड येथे सुरू करण्यात येणार आहे. आणि इथे अर्ज संख्यासुद्धा दिलेली आहे. बघा, महा I T विभागाकडून प्राप्त झालेल्या पोलीस भरतीसाठी आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचे आवेदन अर्ज तपासून पोलीस शिपाई पदासाठी एकूण पस्तीसशे त्रेसष्ट, पोलीस शिपाई चालक पदासाठी अठराशे दहा अर्ज प्राप्त झालेले आवेदन अर्जानुसार प्रत्येक दिवशी तारखेनिहाय किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे, तसेच सदरची शारीरिक चाचणी कोठे घेण्यात येणार आहे, त्या ठिकाणचा मैदानाचा सविस्तर उमेदवारांना कळेल असा पत्ता, याबाबतचे मैदानी चाचणीचे दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस ते पंधरा दोन सव्वीस, म्हणजे इथे बघा फक्त पाच दिवसामध्ये इथे ग्राउंड संपणार आहे. रोजीचे पर्यंतचे वेळापत्रक तयार करून यासोबत सादर करण्यात येत आहे.